पत्नी जर त्रास देत असेल तर करा हे 10 उपाय. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, स्त्री ही घराची लक्ष्मी असते, घराचे घरपण असते. आई, बहीण, मुलगी, पत्नी अशा अनेक रूपामध्ये स्त्री घरामध्ये लक्ष्मीचे रूप घेऊन ज्या घरामध्ये स्त्रीला लक्ष्मी मानले जाते त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही.
वास्तव्य करत असते.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बायको, पत्नी ही त्रास देत असेल तर नवरोबाने कसे वागले पाहिजे हेच आपण पाहणार आहोत. प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुण असू शकतात. काही स्त्रिया खूप प्रापंचिक असतात, त्यांना फक्त संसाराची प्रगती करणे, घरामध्ये सुख शांती समृद्धी कशी नांदेल याकडेच लक्ष असते. तर काही स्त्रियांना खूप जास्त मेकअप करणे, महागड्या महागड्या वस्तू खरेदी करणे, आपला स्टेटस खूप श्रीमंत आहे असे दाखवणे म्हणजेच खूप उधळी असतात. यासारखे अनेक गुण पत्नीमध्ये असू शकतात. प्रत्येक गुण नवऱ्याला किंवा सासरच्या लोकांना आवडतोच असे नाही. काही स्त्रियांच्या चुकीच्या गुणांमुळे नवरा बायकोंमध्ये भांडणे व्हायला लागतात. ज्या स्त्रिया चरित्रहीन असतात, ज्या स्त्रिया खूप उधळी असतात, पैशाची उधळपट्टी करणाऱ्या असतात, त्या स्त्रियांना योग्य ती शिक्षा नवऱ्याने किंवा सासरच्या लोकांनी दिलीच पाहिजे. त्याचबरोबर ज्या स्त्रिया चरित्रहीन असतात त्या स्त्रिया संसार करण्यालायकच नसतात. त्या स्त्रियांचे मन जपण्याची काहीच गरज नाही. आपल्या नवऱ्याला फसवणाऱ्या स्त्रियांना कधीही न कुटुंबात ना समाजात कधीच मानसन्मान मिळत नाही. अशा स्त्रियांचा फक्त धिक्कारच करावा. पण ज्या पत्नी गुणी असतात, ज्या पत्नींना प्रपंचाचे वेड असते, ज्या स्त्रिया सुसंस्कृत असतात, नवऱ्याला फसवत नाहीत, प्रामाणिक असतात, त्या स्त्रिया देखील कधी कधी घरामध्ये भांडणं करतात किंवा किरकिर करतात, उदास राहतात. लग्न झाल्यानंतर काही दिवस दोघे खूप आनंदात संसार करतात, सुखाने संसार करत असतात. दोघांच्या एकमेकांच्या भावना मन सांभाळत असतात. कालांतराने काही वर्षांनी दोघांमधील प्रेम कमी होते. कामामध्ये सतत व्यस्त असल्याने किंवा करिअरच्या मागे धावताना बायकोला वेळ देता येत नाही. अशा वेळी हळूहळू दोघांमधील अंतर वाढत जाते, दुरावा निर्माण होतो, मन दुरावू लागते. त्यामुळे सुखी संसारामध्ये बाधा येऊ शकते. तर अशा वेळेलाच पत्नी घरामध्ये भांडणं काढू लागते. तर असे नवऱ्याने काय केले पाहिजे तर पत्नी घरामध्ये नेहमी खुश राहील, तेच आपण पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या बायकोची स्तुती करा. आता या गोष्टीसाठी खूप वेळ लागत नाही. अवघ्या 4च शब्दात बायकोची स्तुती करा. चार चौघांमध्ये, पाहुण्यांमध्ये किंवा मित्रमंडळींमध्ये बायकोची अवघ्या 4 पण छान शब्दात स्तुती करा. तिचे मन जपा. कुटुंबासाठी तिने केलेली ॲडजस्टमेंट चार चौघांमध्ये बोलून दाखवा. एकांतात तिच्या चांगल्या गुणांचे मनापासून कौतुक करा.
तुमचे हे वागणे बायको आवर्जून लक्षात ठेवेल आणि तुमच्याशी जास्त प्रामाणिक राहून सुखी संसार करण्यासाठी धडपड करेल. बायकोला मिळालेला सन्मानच तिची नवऱ्याकडून असलेली पहिली अपेक्षा आहे. बायकोला खुश करण्याची ही ट्रिक अतिशय उपयुक्त आणि गुणकारी आहे. एकदा ट्राय करून बघा. ज्या वेळेला ती जास्त चिडली असेल त्यावेळेला फक्त तिची स्तुती करा आणि याचा रिझल्ट अनुभवून घ्या. 2. एक दिवसही न थकता न थांबता दररोज स्वतःच्या जबाबदाऱ्या पार पाडणारी ही फक्त बायकोच असते. रोज ड्युटीवर जाणाऱ्या कामगारांना आठवड्यातून एक दिवस तरी सुट्टी असते, पण गृहिणीला एकही दिवस सुट्टी नसते. त्यामुळे ज्या दिवशी तुम्ही घरी असाल त्या दिवशी बायकोला घरकामामध्ये हातभार लावण्याचा प्रयत्न करा. काही नवऱ्यांना तर गैरसमजच असतो की बायकोला घरामध्ये काय काम असतं, तर अशा नवऱ्यांनी तर आठवड्यातील एक दिवस घरातील कामं करून बघा. या एका दिवसातच घरात बायको काय काय करते ते समजून जाईल. तुम्ही जर तिला मनापासून एका कामात मदत केली तर बायकोचे मन जिंकू शकाल. 3. स्त्रियांचा एक अवगुण असतो की त्यांना त्यांची स्तुती प्रशंसा केलेली खूप आवडते. त्या दिवसभर जे काही काम करतात त्या कामाची प्रशंसा आपल्या पतीने करावी अशी तिची अपेक्षा असते. त्याचबरोबर ज्या वेळेला बायको एखादी नवीन साडी नेसते, एखाद्या कार्यक्रमासाठी तयार होते, त्यावेळेला तिच्या सौंदर्याची दाद द्या, तिच्या सौंदर्याची स्तुती करा किंवा एखाद्या कार्यक्रमाला जाण्यापूर्वी एखाद्या साडीची मागणी केली तर तिला ती घेऊन द्या. तुमच्या अशा वागण्याने तिच्या मनामध्ये एक आदरणीय स्थान निर्माण होईल, ती तुमच्यावर खुश होईल आणि तुमचा आदर देखील करेल. 4. बायकोमध्ये वयानुसार झालेल्या बदलांना स्वीकारा. चेहऱ्यावर पडलेल्या सुरतुक्या, पांढरे झालेले केस किंवा आणखी दुसरे काहीही अवगुण असतील तर ते स्वीकारा. वयाच्या प्रत्येक टप्प्यावर बायकोवर प्रेम करता आले पाहिजे. शरीरामध्ये बदल झाले म्हणून प्रेमामध्ये कमी होऊ नये. तसेच आपल्या पत्नीमध्ये काही अवगुण असतील तर त्या अवगुणासहित तिला स्वीकारा. सतत तिला तिच्या अवगुणांची जाणीव करून देऊ नका. ती जर तुमचं घर छान सांभाळत असेल, तुमच्याशी प्रामाणिक राहून तुमची काळजी घेत असेल, तुमच्यावर मनापासून प्रेम करत असेल तर अशा बायकोचा अवगुणासह आदर करा आणि तिची प्रशंसा देखील करा. 5. महत्त्वाच्या गोष्टींसाठी बायकोचा सल्ला घ्यायला विसरू नका. काही पुरुषांना सवय असते, आपण एखादी महत्त्वाची गोष्ट करत असू तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला सांगायची, पण आपल्या पत्नीला सांगायची नाही. तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. पत्नी ही अर्धांगिनी असते, तिला तुमच्या प्रत्येक गोष्टी जाणून घेण्याचा पूर्ण अधिकार असतो. कुटुंबामधील एखादा महत्त्वाचा निर्णय घेताना बायकोला नक्की विचारा, तिचा नक्की सल्ला घ्या, तिलाही निर्णय घेण्याचा अधिकार आहे. कुटुंबामध्ये एक महत्त्वाचे स्थान मिळवून तिला द्या, तिला आपलेपणाची भावना निर्माण करून द्या. जर तुम्ही तुमच्या बायकोला अशा प्रकारची वागणूक दिली तर कुटुंबातील कोणीच तिच्याशी चुकीचं वागणार नाही. तुमच्या अशा वागण्याने तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दल चांगल्या भावना निर्माण होऊन तुमच्याबद्दल विश्वास वाटू लागतो. संसार हा आपल्या दोघांचा आहे ही कल्पना तिच्या मनामध्ये रुजू द्या आणि पत्नीमुळे संसारामध्ये उत्साह टिकून राहत असतो. प्रत्येक पतीने, नवऱ्याने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या पत्नीला उठावदार बनवायचं असेल तर प्रत्येक पत्नीच्या पाठीमागे पतीने खंबीरपणे उभे राहण्याची गरज असते. ज्या बायकोच्या पाठीमागे नवरा खंबीर उभा असतो त्या स्त्रीला कोणीही त्रास देत नाही किंवा तिच्यावर कोणीही बोट उचलत नाही. सुखदुःखात, चांगल्या वाईट वेळेत जर पत्नी पतीला साथ देत असेल तर पतीने देखील पत्नीला साथ दिलीच पाहिजे. 6. कधीतरी आपल्या पत्नीला thanks म्हणायला शिका, तिचे आभार मानायला शिका. ती तुमच्यासाठी ज्या गोष्टी करते त्याच्यासाठी तिचे आभार मानून स्वतःला तिच्या नजरेत राजा बनवून घ्या. बघा, आपले सर्व काही सोडून, आपले नाते गोते, रक्ताची नाती सोडून ती तुमच्यासाठी, तुमच्या विश्वासावर, तुमच्या प्रेमासाठी तुमच्या घरी आलेली असते. तुमच्या सर्व कुटुंबाची जबाबदारी ती सांभाळत असते. सर्वांची मनं जपते, सर्वांच्या आवडीनिवडी लक्षात ठेवते. स्वतःला किती त्रास झाला तरी तिची जबाबदारी ती कधीच सोडत नाही. रोजच्या जबाबदाऱ्या रोजच्या रोज व्यवस्थित पार पाडाव्याच लागतात. मग या स्त्रीच्या कर्तृत्वाला आदर देण्याची गरज असते. दुसरे कुणी राहू दे, पण आपल्या नवऱ्याने तरी आपल्या बायकोला केलेल्या कामाला छान म्हणून किंवा स्तुती करून दाद दिलीच पाहिजे. आवर्जून तिचे आभार मानले पाहिजे. सारखे राहू दे, पण 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तिला मी पुढे गेल्यानंतर पाठीमागे तू घर छान सांभाळतेस म्हणून thanks म्हणा. तुम्ही thanks म्हणाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तुमच्या घरातील कामं आणखीन छान व्हायला सुरू होतील. 7. प्लॅनिंग करा. आता तुम्ही म्हणाल कसले प्लॅनिंग, तर संसार हा दोघांचा असतो आणि संसार म्हटलं, पती पत्नी म्हटले की भविष्यातील छान छान रंगबेरंगी स्वप्नही आलीतच. तर दोघांनी मिळून छान स्वप्न रंगवा, भविष्यातील छान प्लॅनिंग करा. दोघांनी एकमेकांना आपल्या सर्व गोष्टी सांगत चला. कोणतीही गोष्ट लपवून ठेवू नये. संसार सुखी होण्यासाठी नवऱ्याने आपल्या आयुष्यातील महत्त्वाच्या सर्व गोष्टी बायकोशी शेअर केल्याच पाहिजेत. तुमच्या ऑफिसमध्ये घडलेल्या घटना वरचेवर बायकोला सांगत जा. यामुळे तिच्या मनामध्ये विश्वास निर्माण होईल. त्याचबरोबर तुमचे वर्तमानातील, भविष्यकाळातील नियोजन बायकोला सांगा. त्यासाठी तुम्ही काय करणार आहात हे देखील सांगा. संसार दोघांचा असतो, त्यामुळे तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये बायकोला सामील करून घ्या. असे केल्याने तिचीही मदत तुम्हाला मिळेल. कोणतीही आर्थिक अडचण असो ती बायकोशी शेअर करत चला. जी स्त्री प्रापंचिक असते ती तुम्हाला आर्थिक अडचणीच्या वेळेला नक्की मदत करेल. जर तुम्ही ती लपवूनच ठेवली तर तिला कळणारच नाही आणि ती तुम्हाला कोणतीच मदत करू शकणार नाही. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चांगली वाईट गोष्ट आपल्या पत्नीपासून लपवू नका, शेअर करा आणि पत्नीच्या मनामध्ये एक विश्वासाचे स्थान निर्माण करा.
8. बायको जर एखादी गोष्ट किंवा एखादी घटना किंवा तिच्यासोबत घरात एखादी चुकीची गोष्ट घडत असेल आणि ती तुम्हाला सांगत असेल तर ती तुम्ही पूर्णपणे ऐकून घ्या आणि मगच तुमचे मत व्यक्त करा. तिला घरामध्ये कोणत्या समस्या आहेत, तिच्या मनामध्ये तुमच्या घरच्यांबद्दल कोणते गैरसमज किंवा चांगल्या गोष्टी आहेत ते तिच्याकडून ऐकून घ्या. तिच्या काही तक्रारी असतील तर त्या नीट ऐकून घ्या आणि त्यावर समंजसपणाने उत्तर शोधा. जर नवऱ्याने बायको सांगत असलेल्या तक्रारी ऐकूनच घेतल्या नाहीत तर तिला मन मोकळं करण्यासाठी बाहेरच्या नातेवाईकांचा आधार घ्यावा लागतो. अशामुळे गोष्टी जास्त चिघळू शकतात. जर पतीने पत्नीच्या मनातील व्यथा ऐकून घेतल्या नाहीत, तिला होणारा त्रास समजून घेतला नाही तर पत्नी मानसिक रोगी बनू शकते. तुम्ही जर तिचे प्रॉब्लेम ऐकून घेतले नाही तर ती एक दिवस मनापासून शांत बसायला शिकेल. सतत उदास विचारांमध्ये गुंतलेली, कधीही न हसणारी बायको निर्माण होईल. शरीराला झालेली जखम भरून काढता येते पण मनाला झालेली जखम कधीच भरता येत नाही. त्यामुळे तुमची बायको जर तुम्हाला काही सांगत असेल तर तिच्या मनातील गोष्टी नक्की ऐकून घ्या. मग तुमची इच्छा त्या गोष्टीवर रिॲक्ट व्हायचं की नाही, पण तिचं मन तरी मोकळं करू द्या. तुम्ही तिचा प्रॉब्लेम ऐकून घेऊन तिला चार समजुतीच्या प्रेमाच्या गोष्टी सांगितल्या तर ती तो प्रॉब्लेम तिथल्या तिथं सोडून दुसऱ्या दिवशीपासून ॲक्टिव्ह होईल आणि आपल्या नवऱ्याची आपल्याला साथ आहे, आपल्या नवऱ्याचं आपल्यावर प्रेम आहे म्हणून आनंदी सुखी राहील. सासरी राहून कोणीही माया केली नाही, प्रेम केलं नाही तरी चालेल, पण नवऱ्याने मात्र आपल्यावर प्रेम करावे असे प्रत्येक पत्नीला वाटत असते. प्रत्येक नवऱ्याने आपल्या बायकोच्या मनातील गोष्टी ऐकून घेतल्याच पाहिजेत. 9. अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या बायकोसमोर दुसऱ्याच्या बायकोची किंवा दुसऱ्या कोणत्याही स्त्रीची स्तुती करू नका, कारण प्रत्येक स्त्रीला आपल्यासमोर दुसऱ्या स्त्रीची स्तुती प्रशंसा केलेली आवडत नाही. विशेषतः नवऱ्याने दुसऱ्या कोणत्या स्त्रीकडे बघितलेले, तिचे निरीक्षण केलेले बायकोला आवडत नसते. जर नवऱ्याने एखाद्या स्त्रीविषयी चार शब्द चांगले बोलले तर बायकोच्या मनात नवऱ्याविषयी लगेच संशय निर्माण होतो. स्त्रिया या स्वभावाने चंचल असतात. जर संसारामध्ये सुख शांती हवी असेल, संशय नावाचे विषच नको असेल तर आपल्या पत्नीसमोर चुकूनही दुसऱ्या स्त्रीची स्तुती करू नका. 10. कधीतरी बाहेर जा, एकांतात वेळ घालवा. लग्नाला जसजशी वर्षे उलटत जातात तसतसे नवरा बायकोंमधील प्रेम कमी होत जाते आणि हे प्रेम जर टिकवून ठेवायचं असेल तर दोघांनीही एकमेकांसाठी वेळ देऊन एकांतात गप्पा गोष्टी करणे किंवा बाहेर निसर्गाच्या सानिध्यात जाऊन वेळ घालवावा. कधीतरी लांबच्या प्रवासाला, कधीतरी फिल्म बघायला तर कधीतरी शॉपिंगला आपल्या बायकोला घेऊन जावे. प्रत्येक नवऱ्याने आपल्या बायकोला आपल्या परिस्थितीनुसार थोडाफार खर्च करून बाहेर फिरायला नेणे गरजेचे असते. तिची मर्जी सांभाळण्याची गरज असते. संसार म्हटलं की एकमेकांनी एकमेकांचं मन जपणं तर आलंच, मग इथे नवऱ्यानेच फक्त बायकोसाठी या गोष्टी करणे गरजेचे आहे असे नाही, तर प्रत्येक बायकोने देखील नवऱ्यासाठी काही गोष्टी करण्याची गरज असते. बघा, हसती खेळती बायको आपल्या घरात असणं हे किती मोठं वैभव आहे हे बऱ्याच जणांना कळतच नाही. बऱ्याच जणांना ते उशिरा कळतं आणि वळतं, काही जणांना कळतं पण तेव्हा खूप उशीर झालेला असतो. घरातील स्त्री हसती खेळती असेल, खुश असेल तर घराच्या भिंती खुश असतात, घरातील वास्तुदेवता खुश असते आणि देवघरातील देव पण खुश असतात. घरामध्ये लक्ष्मीचे वास्तव्य राहते आणि यामुळे घराला घरपण येते आणि घरातील वातावरण आनंदी राहते. त्यामुळे बायकोला आदर द्या, बायकोची काळजी घ्या, तिला मनापासून अर्धांगिनीचे स्थान द्या, तिला मदत करा, समजून घ्या, तिला तुमचा वेळ द्या, तिचे मन भरून कौतुक करा, कधीतरी तिच्या मनाप्रमाणे वागा, तिच्या आवडीनिवडी जोपासा, तिची योग्य ठिकाणी बाजू घ्या, तिला सन्मान द्या, चार लोकांमध्ये आदराचे स्थान द्या. बघा, तुमच्या घराचे आनंदवन झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमधील विचार तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.